मित्रांनो नमस्कार. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला शिक्षकांच्याकडून, वाडवडिलांच्याकडून अनेक गोष्टींच्या बद्दल मार्गदर्शन मिळत असतं. समाजरीती, नैतिक मूल्य, वडीलधाऱ्यांची शिकवण, थोरांची शिकवण, धर्मग्रंथातून मिळालेलं शिक्षण, या सर्व गोष्टींचं पालन करावं असं आपल्याला वारंवार सांगण्यात येतं. त्यासाठी अनेक बोधकथा तयार झालेल्या आहेत, अनेक गोष्टी सांगण्यात येतात आणि त्यातून आपलं आचरण हे शुद्ध राहावं, चांगलं राहावं यासाठी संस्कार करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र दैनंदिन जीवन आपण जगत असताना काही वेळा मोहाचे क्षण येतात आणि त्या ठिकाणी आपण नैतिक मूल्यांचा विचार न करता, वाडवडिलांची शिकवण लक्षात न घेता काही वेळा चुकीचे निर्णय घेतो आणि त्यामुळं खरं सांगायचं झालं तरी इतरांचं नुकसान होत असतं. इतरांचं नुकसान होतं त्यापेक्षा जास्त आपलं नुकसान होत असतं. त्यामुळं आपण जे काही नियम आहेत त्यापेक्षा आपल्यामुळे इतर कोणालाही त्रास होणार नाही अशा स्वरूपाचं आपलं वर्तन जर ठेवलं तर ते निश्चितच फायद्याचं ठरतं. एक गाव होतं. त्या गावामध्ये चंदन नावाचा एक युवक राहत होता. घरची परिस्थिती अतिशय गरिबीची होती. अनेक दिवस मोलमजुरी करून त्याने पाच सुवर्णमुद्रा स्वतःकडे वाचवल्या होत्या, स्वतःकडे बचत केलेली होती. आणि त्याने त्यावेळेस असा विचार केला की या गावामध्ये आपण इतके वर्ष मोलमजुरी करतोय, काम करतोय, मात्र आपल्याला हवे तसे पैसे मिळत नाही, आपली काही या गावामध्ये राहून प्रगती होणार नाही, तर आपण या पाच सुवर्णमुद्रा घेऊन शहरामध्ये जावं, त्या ठिकाणी नवीन काम शोधावं आणि आपली प्रगती साधावी. यासाठी तो ते पाच सुवर्णमुद्रा घेऊन राजधानीच्या गावी जायचा प्रयत्न करतो. तो गावाच्या बाहेर येतो आणि रस्त्यावरती त्याला एक साधू महाराज चाललेले दिसतात. साधू महाराजांना पाहिल्यानंतर चंदनच्या मनात विचार येतो की आपण त्यांना गाठलं आणि त्यांच्याशी गप्पा मारत जर आपण गेलो तर आपला वेळ व्यवस्थित जाईल, रस्ता कसा कापला गेला हे लक्षात येणार नाही. तो त्या महाराजांच्या जवळ जातो, बोलण्याचा प्रयत्न करतो, मात्र महाराज तेवढ्याच तेवढी उत्तरं देत असतात. काही अंतर गेल्यानंतर परत चंदन त्या महाराजांना म्हणतो की महाराज, तुम्ही मला एखादी गोष्ट सांगावी जेणेकरून आपला वेळ व्यवस्थित जाईल आणि मला त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल. महाराज म्हणतात, मी तुम्हाला गोष्ट सांगेन, मात्र एका गोष्टीसाठी मला तुम्ही एक सुवर्णमुद्रा द्यावी लागेल.
हे ऐकल्यानंतर चंदन विचार करतो की आपल्याकडे पाच सुवर्ण मुद्रा आहेत, त्यातली एक या महाराजांना दिली तरी काही हरकत नाही. चार सुवर्ण मुद्रा आपल्याकडे राहतात आणि आपण महाराजांच्याकडून ती गोष्ट ऐकावीच. तो एक सुवर्ण मुद्रा काढतो, महाराजांना देतो आणि महाराजांना म्हणतो की महाराज, ही एक सुवर्ण मुद्रा तुम्ही मला गोष्ट सांगा. महाराज त्याला सांगतात की ज्यावेळेस आपल्या हाताशी कोणतंही काम नसतं त्यावेळेस मिळेल ते काम आपण स्वीकारलं पाहिजे, केलं पाहिजे, त्या ठिकाणी नकार देऊ नये. हे ऐकल्यानंतर चंदन विचार करायला लागतो की याच्या पुढे गोष्ट असेल, पण महाराज गप्प चालायला सुरुवात करतात. ते पाहून चंदन महाराजांना विचारतो की महाराज, आपण गोष्ट सांगणार होते, आपण गोष्ट नाही सांगितली. त्यावेळेस ते महाराज सांगतात की आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं ती गोष्टच होती. चंदन म्हणतो, महाराज हा तर उपदेश झाला, तुम्ही मला गोष्ट सांगणार होताय. ते म्हणतात, उपदेश हीच माझी गोष्ट होती. थोडं पुढे गेल्यानंतर चंदनला परत वाटतं की आपण आणखी एखादी सुवर्ण मुद्रा देऊन महाराजांच्याकडून खरंच गोष्ट ऐकावी. तो दुसरी सुवर्ण मुद्रा काढतो आणि महाराजांना देतो आणि महाराजांना म्हणतो की महाराज, मला खरंच गोष्ट सांगा ज्याच्यातून मला काहीतरी शिकायला मिळेल. ते महाराज विचार करतात आणि त्याला सांगतात की बाबा रे, दुसऱ्याचं जे आहे ते आपलं म्हणून कधी त्याच्यावरती हक्क सांगू नये. ज्याचं त्यालाच द्यावं, दुसऱ्याच्या धनावरती आपला हक्क कधीच नसतो. हे सांगून परत महाराज गप्प होतात. चंदनला परत वाटतं की गोष्ट पुढे असेल. चंदन विचारतो की महाराज, हा उपदेश झाला, आपण गोष्ट सांगणार होताय. ते म्हणतात, हीच माझी दुसरी गोष्ट. थोडं अंतर गेल्यानंतर परत चंदनच्या मनात येतं की आपण उरलेल्या तीन सुवर्ण मुद्रा या महाराजांना द्याव्यात आणि त्यांच्याकडून पूर्ण गोष्ट ऐकावी. परंतु महाराज, या तीनही सुवर्ण मुद्रा घ्या आणि तुम्ही जे काही आहे ते मला सर्व उपदेश द्या, जेणेकरून मला त्याचा माझ्या आयुष्यामध्ये फायदा होईल. ते महाराज त्याला सांगतात, माझा तिसरा उपदेश ऐक. माझी तिसरी कथा जी आहे ती अशी आहे, एखाद्याचं अतिगुप्त असलेलं कुठलीही गोष्ट तिराईतांच्या पुढे कधीही उघड करू नये. चौथा माझा उपदेश असा आहे की एखाद्यानं प्रेमानं बोलावलं तर प्रेमानं बोलावल्यानंतर त्याच्याजवळ जावं, तो काय म्हणतो ते ऐकावं आणि मगच पुढे जावं. आणि माझा पाचवा उपदेश जो आहे तो पाचवा उपदेश म्हणजे ज्या वेळेस आपल्या पुढे एखादी खूप मोठी संधी येते त्यावेळेस मला हे जमेल का असा विचार न करता त्या संधीचा स्वीकार करावा आणि त्यामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न करावा.
या सगळ्या गोष्टी मधलं विवरण सांगत सांगत ज्या ठिकाणी दोघांचे रस्ते वेगळे होणार असतात तिथपर्यंत ते दोघे पोहोचतात. साधू महाराज त्यांच्या एका आश्रमाकडे निघून जातात आणि हा राजधानीच्या गावात येतो. राजधानीच्या गावातल्या गावाच्या वेशीतून प्रवेश करतानाच त्याला पुढून गंगाधर नावाचा दुसरा एक युवक येताना दिसतो. युवक चंदनजवळ येतो आणि तो विचारतो की का रे बाबा, गावात नवीन दिसतोयस? चंदन सांगतो, हो, मी या गावामध्ये काहीतरी कामधंदा मिळेल या उद्देशानं आलेलो आहे. गंगाधर म्हणतो, खूप बरं झालं, मी महाराजांच्या इथं घोड्यांची निगा राखण्याचं काम करतो आणि मला गावाकडे जायचंय कारण माझी आई आजारी आहे. मात्र महाराजांनी मला अट घातली की तुझ्या बदली एक माणूस आण, कामगार आण आणि मगच तुला सुट्टी मिळू शकेल. तुला जर काही काम नसेल तर तू आठ दिवस माझ्या जागेवरती काम कर आणि मी माझ्या आईला भेटून येईन, त्यानंतर तू तुझा मार्ग शोध, मी माझ्या मार्गाने राहील. हे बोलल्यानंतर चंदनला लगेचच साधू महाराजांचा उपदेश आठवतो आणि तो होकार देतो. दोघे जण महाराजांच्याकडे जातात. महाराजांना गंगाधर सांगतो की महाराज, माझ्या जागेवरती काम करायला हा चंदन तयार आहे, त्याला माझ्या जागेवरती काम करायची परवानगी घ्यायला मी आलोय. महाराज सांगतात, परवानगीची काहीच गरज नाही, मात्र त्याने जर त्याने जे काही केलेलं असेल, त्याने जर काही चुकीचं केलं किंवा चांगलं केलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही तुझी असेल. हे ऐकल्यानंतर चंदन कामाला तयारच झालेला असतो. गंगाधर त्याला होकार देतो आणि त्याप्रमाणे गंगाधर त्याच्या आईला भेटण्यासाठी गावाकडे जातो आणि चंदन कामाला सुरुवात करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळेच त्या ठिकाणचे अश्वशाळेतले जे काही कामगार असतात ते गोडाऊनकडे जातात. प्रत्येकाला वीस वीस शेर चणे दिले जातात. ते चणे आणून भिजवून घोड्यांना खाऊ घालायचे असतात. ते चणे घेऊन चंदन येतो, ते भिजत घालतो, घोड्यांना खाऊ घालतो आणि त्यानंतर आपले इतर सहकारी काय करतायत हे पाहायला तो जातो. त्यावेळेस त्याचे इतर सहकारी दारू पीत बसलेले त्याला दिसतात आणि त्यांच्या बाजूला प्रत्येकाच्या चण्याचे मोठे मोठे गाठोडे दिसतात. तो म्हणतो, या गाठोड्यामध्ये तर चणे दिसतायत. ते कामगार म्हणतात, हो आहेत चणे. अरे हे तर घोड्यांना खाऊ घालायचे होते. ते कामगार म्हणतात, खाऊ घातले त्यांना, पाच शेर चणे खाऊ घातले, उरलेले हे आपल्यासाठी आहेत. अरे हे चणे घोड्यांना खाऊ घालण्यासाठी आहेत, हे आपले कसे होते? पण बाकीचे कामगार त्याला समजावून सांगतात की हे चणे विकून आम्ही आमची दारू, बाकीचे सगळे शौक पूर्ण करू.
हे ऐकल्यानंतर चंदनच्याही मनात एक क्षण असा विचार येतो की आपणही हे करायला पाहिजे. लगेचच त्याला साधू महाराजांचा दुसरा उपदेश आठवतो की दुसऱ्याचं जे आहे त्याच्यावर आपला हक्क कधी सांगू नये, ज्यामुळे दुसऱ्याचं नुकसान होतं त्यापेक्षा जास्त आपलं नुकसान होतं. आणि तो तो विचार झटकतो. घोड्याला दररोज आणलेले वीस शेर चणे भिजत घालतो, खाऊ घालतो. असेच सहा सात दिवस जातात आणि महाराज सगळ्यांना घोडे घेऊन मैदानात यायला सांगतात. त्या ठिकाणी आलेले सगळे घोडे पाहिल्यानंतर महाराजांच्या लक्षात येतं की चंदनने जे घोडे सांभाळलेले त्या घोड्यांच्या अंगावरती एक वेगळंच तेज आहे, बाकीच्यांच्या पेक्षा हे घोडे वेगळे दिसतात. ते चंदनला महालामध्ये बोलावतात आणि विचारतात की तुझ्या घोड्यांच्या वरती दिसणारं तेज हे इतरांच्या घोड्यापेक्षा वेगळं कसं? त्यावेळेस चंदन होणारा भ्रष्टाचार त्या महाराजांना सांगतो आणि म्हणतो की महाराज, घोड्यासाठी वीस शेर चणे मिळतात, मात्र त्यातले पाच शेर चणे खाऊ घालून पंधरा शेर चणे बाजारात विकले जातात आणि त्यामुळं इतरांच्या घोड्यापेक्षा माझे घोडे वेगळे आहेत, कारण मी वीसच्या वीस शेर चणे घोड्यांनाच खाऊ घालतो. हे ऐकल्यानंतर महाराजांना खूप राग येतो. ते इतरांना शिक्षा द्यायचा विचार करतात. मात्र चंदन त्यांना समजावून सांगतो की आपण जर त्यांना कठोर शिक्षा दिली तर त्यांचं कुटुंब उघड्यावर येईल, आपण एक वेळ त्यांना सुधारण्याची संधी. महाराजांना तो विचार पटतो. महाराज त्या सर्वांना सक्त ताकीद देतात आणि चंदनला मात्र स्वतःच्या बोटातील अंगठी काढून देतात आणि सांगतात की आजपासून या सर्व कामगारांचा तू मुखिया आणि ही अंगठी द्वारपालाला दाखवून तू कधीही माझ्यापर्यंत येऊ शकशील आणि मला हवे त्यावेळेस भेटू शकशील. चंदनला महाराजाच्या उपदेशामुळं नोकरी तर कायमस्वरूपी झालीच होती, मात्र पदोन्नती सुद्धा मिळालेली होती. हंगामी नोकरीवरून थेट पदोन्नतीच्या पदावर. त्यानंतर आठ दिवसानंतर आठ दहा दिवसानंतर गंगाधर आईला भेटून परत येतो आणि तो अश्वशाळेत प्रवेश करताच बाकीचे सगळे कामगार त्याच्या भोवती गोळा होतात. गंगाधरला दोष द्यायला लागतात, अरे बाबा कसला माणूस आणलास, त्यांना आपलं सगळ्यांचं गुपित महाराजांना सांगितलं, आता आपल्याला चणे विकता येत नाहीत आणि आपल्याला आयुष पण करता येत. गंगाधर सगळी माहिती घेतो, त्यालाही खूप राग येतो, आपण बदली कामगार म्हणून आणला आणि आता तो आपला साहेब होऊन बसला. मात्र तो उघड काही बोलत नाही आणि त्या सर्व लोकांना आश्वस्त मात्र करतो की त्याला मी लवकरच धडा शिकवेन, त्याचा बंदोबस्त करेन. असंच आश्वासन देऊन चंदन ज्यावेळेस खोलीमध्ये नसतो त्यावेळेस गंगाधर त्या खोलीत आलेला येतो आणि पाहतो तर आपली खोली अतिशय स्वच्छ नीटनेटकी अशी त्या चंदनने ठेवलेली असते. थोड्याच वेळात चंदन त्या खोलीमध्ये येतो. चंदन गंगाधरला पाहताच विचारतो, अरे तू कधी आलास, आईची तब्येत कशी आहे, प्रवासात तुला काही त्रास तर झाला नाही ना, प्रवास सुखरूप झाला ना? अशी अगदी आस्थेने चौकशी केल्यानंतर गंगाधरला फारसं काही बोलता येत नाही.
असेच काही दिवस जायला लागतात. गंगाधरच्या डोक्यात चंदनला धडा शिकवायचं तर असतं, मात्र मार्ग सुचत नसतो. काही दिवस जातात आणि एक दिवस ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट रात्रीच्या वेळी सुरू होतो. त्यावेळेस राज्याच्या राजाची राजकुमारी जी असते ती तिच्या गुप्त दालनातील गुप्तद्वारातून बाहेर पडते. चंदन इकडे विचार करतो की आपल्या हाताखालच्या या सर्व कामगारांनी घोडे निवाऱ्याला बांधलेत का नाही ते आपण पाहून यायला पाहिजे. ते जर पावसात भिजले तर कदाचित त्यांना त्रास होईल. चंदन बाहेर पडतो, गंगाधर खोलीत असतो आणि त्याच वेळेस राजकुमारी गंगाधरच्या खोलीमध्ये प्रवेश करते. इकडे चंदन सगळा बंदोबस्त पाहून, घोडे निवाऱ्याला आहेत की नाही हे पाहून त्या खोलीकडे परत येतो. त्यावेळेस आतून त्याला एका महिलेचा आणि गंगाधरच्या बोलण्याचा आवाज येतो. तो बाहेरच थांबून ऐकायला लागतो. त्यावेळेस गंगाधर त्या राजकुमारीला सांगत असतो की काय सांगायचं तुला, आता आपल्याला असं भेटता येणार नाही, कारण या ठिकाणी चंदन म्हणून माझ्या जागेवर जो माणूस आणलेला होता त्यानं महाराजांना फितवलंय आणि महाराजांनी त्याला अंगठी दिली आहे. तो कुठेही जाऊन कधीही जाऊन महाराजांना भेटू शकतो आणि तो याच खोलीमध्ये राहतोय. राजकुमारी म्हणते, ही तर खूपच अडचण झाली, मात्र त्याला मी धडा शिकवेन. तो तुझा साहेब होतो काय, मी त्याला धडा निश्चित शिकवेन, लवकरच त्याचा मी बंदोबस्त करते. थोडा वेळ गप्पा मारून राजकुमारी तिथून निघून जाते. राजकुमारी गेलेलं पाहून चंदन आतमध्ये येतो. चंदन गंगाधरला काहीही विचारत नाही. त्याच्या लक्षात आलेलं असतं राजकुमारीचं आणि गंगाधरचं प्रेम प्रकरण सुरू आहे. त्याच्या एक क्षण असा विचार मनात येतो की महाराजांच्याकडे तडक जावं आणि महाराजांना सांगावं, महाराज हा गंगाधर जो आहे तो राजकुमारीवरती प्रेम करतोय आणि हे मला काही योग्य वाटत नाही. मात्र महाराज साधू महाराजांनी दिलेला त्याला तिसरा संदेश आठवतो की एखाद्याचं अतिगुप्त गोष्ट जी असते ती तिसऱ्यांच्या पुढे सांगू नये. तो तो विचार बाजूला करतो आणि तसाच राहतो. इकडे राजकुमारी खूप विचार करते आणि तिला आठवतं की महाराजांनी चंदनला एक अंगठी दिलेली आहे की जिच्यामुळे तो कुठेही कधीही प्रवेश करू शकत असतो. एक दिवस सकाळी सकाळी राजकुमारी मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करते. तिचा आवाज ऐकल्यानंतर महाराज तिच्या खोलीकडे पळत येतात, विचारतात काय झालं. त्यावेळेस राजकुमारी सांगते, तो तुम्ही अंगठी दिलेला चंदन तो इथे आलेला होता आणि त्याने मला छेडण्याचा प्रयत्न केला आणि मी ओरडल्यानंतर या खिडकीतून तो बाहेर पळाला. तुम्ही त्याला कठोर शिक्षा दिली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा दिल्याशिवाय मी अन्न सुद्धा खाणार नाही. महाराजांच्या पुढे खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. ज्याला एवढ्या विश्वासानं आपण मोठ्या पदावर नेमलं, ज्याला कधीही आपल्यापर्यंत पोचता यावं याच्यासाठी अंगठी दिली, तो आपल्या मुलीलाच छेडतो म्हणजे खूपच झालं. महाराज त्याला शिक्षा द्यायचा विचार करतात, मात्र राजकुमारी हट्ट धरते की मला त्याचं कापलेलं शिर हवंय, तरच मी अन्न ग्रहण करेन.
राजकुमारीच्या हट्टापुढं महाराजांचं काहीच चालणार नसतं, कारण त्यांना दुसरं कोणतंही अपत्य नसतं. ते गावामध्ये बकरे कापण्याचा व्यवसाय करणारा जो असतो त्याच्याकडे जातात आणि त्याला सांगतात की तू, मी एक माणूस पाठवेन, त्याचं शिर कापायचं आणि एका पाठीमध्ये घालून ते झाकून दुसरा जो माणूस येईल त्याच्याकडे द्यायचं. हे सगळं महाराज त्याला सांगतात. तो सुरुवातीला तयार होत नाही, मात्र महाराजांच्या आदेशापुढं त्याचा नकार फार काळ टिकत नाही. तो तयार होतो. त्याप्रमाणे महाराज दुसऱ्या दिवशी सकाळी चंदनला बोलावतात आणि सांगतात, गावात जो बकरी कापणारा माणूस आहे त्याच्याकडे जा आणि तो जे वस्तू देईल ती कुठेही न पाहता थेट माझ्याकडे घेऊन. चंदन त्याप्रमाणे जायला निघतो. रस्त्यात एका ठिकाणी एक प्रवचन चाललेलं असतं आणि प्रवचनाच्या कडेला त्या गुरूंचे शिष्य उभा राहिलेले असतात. त्यातला एक शिष्य चंदनला पाहतो आणि अतिशय प्रेमाने बोलतो की दादा या, थोडा वेळ बसा, उपदेश ऐका आणि मग पुढे जा. त्याचा अत्यंत प्रेमानं झालेला हा संवाद चंदनला पुढे जाऊ देत नाही, कारण महाराजांची पुढची शिकवण त्याला आठवते आणि तो त्या ठिकाणी थांबतो. तो ते प्रवचन ऐकण्यामध्ये इतका मग्न होतो की किती वेळ गेला ते कळतच नाही. इकडे महाराज विचार करतात की आता चंदन तिथं पोहोचला असेल, त्याचं मुंडकं कापलेलं असेल, ते मुंडकं कोणीतरी आणायला पाहिजे. ते कोणाला पाठवायचं याचा विचार करत असताना गवाक्षातून बाहेर बघत असताना त्यांना गंगाधर दिसतो. ते गंगाधरला बोलावतात आणि सांगतात, असं असं बकरी कापणारा जो आहे त्याच्याकडे तू जा आणि तो जे देईल ते कुठेही न उघडता न पाहता थेट घेऊन ये. गंगाधर जातो, तो थेट त्या दुकानाकडे जातो. त्याच्या लक्षात येतं की महाराजांनी काहीतरी काम सांगितले ते जोखमीच असणार आहे, पण आपण करायला पाहिजे. तो जातो. त्या ठिकाणी गेल्यानंतर तो बकरी कापणारा जो असतो तो विचार करतो की हा महाराजांनी पाठवलेला पहिला माणूस म्हणजे याचा आपल्याला डोकं कापायचं. तो त्याला खाली वाकायला सांगतो, ते पलीकडचं घमेलं घे म्हणून त्याला खुणावतो. तो घमेलं घ्यायला वाकल्याबरोबर तो तलवार काढतो आणि त्याचं शिर वेगळं करतो. ते झाकून एका पाठीमध्ये ठेवतो आणि आता दुसऱ्या माणसाची प्रतीक्षा करतो. इकडे प्रवचन संपतं, चंदन निघतो. त्याच्या लक्षात येतं की महाराजांनी आपल्याला महत्वाचं काम सांगितलेलं होतं आणि आपण अजून इथेच आहे. तो निघतो आणि त्या बकरी कापणाऱ्याच्या दुकानात जातो. त्याला सांगतो की महाराजांनी मला तुमच्याकडून एक वस्तू घेऊन यायला पाठवलंय.
त्याला लक्षात येतं की महाराजांनी पाठवलेला हा दुसरा सेवक. तो पटकन ती पाटी झाकलेली असते ती देतो आणि चंदन ती पाटी घेऊन महाराजांच्याकडे येतो. तो ज्यावेळेस महाराजांच्या समोर येतो त्यावेळेस राजकुमारी तिथेच असतात आणि चंदनला पाहिल्यानंतर दोघांनाही आश्चर्याचा मोठा धक्का बसतो. महाराज विचारतात की अरे तू काय आणलंस? तो सांगतो आपण उघडून पाहायचं नाही असं आज्ञा दिलेली असल्यामुळे मी ते उघडलेलं नाही. मग दाखव काय आहे ते. तो ज्यावेळेस त्याच्यावरचा कपडा काढतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की आतमध्ये गंगाधरचं डोकं आहे. चंदनलाही खूप मोठा धक्का बसतो, राजकुमारीलाही मोठा धक्का बसतो आणि राजकुमारी मूर्छित होते. महाराज त्याला विचारतात की हे असं कसं झालं आणि राजकुमारी तुम्हाला काय झालं? राजकुमारी मूर्छित असतानाच चंदन महाराजांना खरी परिस्थिती सांगतो की महाराज, या गंगाधरचं आणि राजकुमारींचं एकमेकावर खूप प्रेम होतं आणि त्यामुळं कदाचित त्यांना तो धक्का सहन झाला नसावा आणि म्हणून त्या मूर्छित झालेले असावे. अरे पण मी तर तुला मारायला आणि गंगाधरला तुझं शिर आणायला पाठवलेलं होतं, मग असं कसं झालं? मग चंदन खरी परिस्थिती सांगतो की मी एक एका ठिकाणी प्रवचन ऐकत असल्यामुळं असं असं झालेलं आहे. महाराज, पण तुम्ही मला का मारायला पाठवत होताय, माझं काय चूक झाली? त्यावेळेस महाराज सांगतात की माझ्या हातून खूप मोठी शिक्षा तुला दिली जाणार होती, तीही न केलेल्या चुकीची. प्रत्यक्षात गंगाधरचं आणि राजकुमारीचं प्रेम सुरू होतं हे मला माहित नव्हतं. हे बोलणं होत असतानाच राजकुमारी शुद्धीवरती येतात. त्यांना आपल्या प्रियकराचा तसा शिर पाहिलेलं सहन झालेलं नव्हतं. त्या पटकन स्वतःच्या कमरेचा खंजीर काढतात आणि स्वतःच्या पोटात खुपसून घेतात आणि महाराज, मला जगण्याचा काही हक्क राहिलेला नाही, माझं जगण्याचं कुठलंही कारण राहिलेलं नाही, कारण माझा प्रियकर तर गतप्राण झालेलाच आहे, मात्र मी एका निरपराध माणसाला खूप मोठी शिक्षा देणार होते. महाराज, मी चुकले, आत्ता मी जाते, असं म्हणून स्वतःच्या पोटात खंजीर खुपसून घेतल्यानंतर काही वेळातच राजकुमारी मरण पावते. इकडे महाराजांच्या पुढे फार मोठा प्रश्न होतो. आत्ता राजवाड्यात त्यांच्या नात्याचं, त्यांच्या जवळचं असं कोणीच राहिलेलं नसतं. जो जावाई होणार असतो त्याच्या हाती राज्य सोपवून आपण निवांत व्हायचा असा त्यांचा मानस असतो. मात्र आता राजकुमारीच राहिलेली नसते. शेवटी त्यांच्या लक्षात येतं की घोड्यांची काळजी जो मनापासून घेणारा चंदन आहे तो चंदनच आता या राज्याचा उत्तराधिकारी होऊ शकतो. महाराज चंदनला सांगतात की चंदन, आता राजकुमारीचे दशक्रिया विधी सगळे झालेले आहेत आणि मला या राज्यामध्ये आता कुठलंही स्वारस्य राहिलेले नाही. घोड्यांची तू इतक्या चांगल्या पद्धतीने काळजी घेतलीस की मला खात्री आहे तू प्रजेचीही तितकीच चांगली काळजी घेशील आणि म्हणून हे राज्य मी तुला सोपवायचा निर्णय घेतोय. तू या राज्याचा राजा म्हणून राज्य कर.
चंदनला क्षणभर वाटतं की ही जबाबदारी आपल्याला पेलवेल का, आणि त्याच वेळेस महाराजांचा पाचवा उपदेश त्याला आठवतो आणि त्याच्या लक्षात येतं की आपण ही जी संधी आलेली ही संधी टाळायला नाही पाहिजे. तो ती संधी स्वीकारतो, त्या राज्याचा राजा म्हणून काम करायला सुरुवात करतो. काही दिवस जातात, राज्य खूप चांगल्या पद्धतीने चंदन हाताळत असतो, चालवत असतो आणि त्यावेळेस त्याच्या मनात येतं की जे पाच उपदेश मला त्या साधू महाराजांनी दिले तसं तर ते मला मोफतही देऊ शकले असते, मात्र त्यांनी प्रत्येक उपदेशासाठी एक सुवर्ण मुद्रा घेतली. साधू महाराजांना पैशाची तशी काय गरज आहे, मग त्यांनी हे पैसे का घेतले, मला याचं उत्तर शोधलं पाहिजे. तो महाराजांना शोधत शोधत जातो आणि त्याच्या लक्षात येतं की आपल्याला उपदेश देणारे, पाच कथा म्हणून उपदेश सांगणारे हेच ते साधू महाराज. तो त्यांच्या पुढे जातो, नतमस्तक होतो आणि त्यांच्याशी सुसंवाद साधतो. महाराज, तुमच्या उपदेशामुळे माझं खूप भलं झालं, मी या राज्याचा राजा झालो. असं ज्यावेळेस चंदन सांगतो त्यावेळेस ते महाराज सांगतात की तू तू उपदेशांचं पालन केलंस म्हणून तू राजा झालास. तो माझा संदेश जो आहे, उपदेश जो आहे, तो उपदेश लक्षात ठेवून अंमलात आणलास म्हणून तुझं भलं झालं, पुढेही तुझं कल्याणच हो. त्यावेळेस चंदन त्या साधू महाराजांना म्हणतो की महाराज, मी राजधानीतून आपल्याला शोधत इथं एवढ्यासाठी आलो की जो तुम्ही मला उपदेश दिला, जे तुम्ही मला सांगितलं ते तसं तर तुम्ही पैसे न घेताही सांगू शकला असताय, आणि तुमच्या साधू जीवनामध्ये त्या पैशांचं मोल ते काय, मात्र तुम्ही पैसे का घेतले या प्रश्नाचं मला उत्तर हवंय. त्यावेळेस ते साधू महाराज त्याला सांगतात की बाबा रे, मोफत दिलेला उपदेश हा लवकर लोकांच्या पचनी पडत नाही, ते लक्षात ठेवत नाही. ज्यावेळेस त्याच्यासाठी मूल्य मोजावं लागतं त्यावेळेस ते लक्षात राहतं. म्हणून मी प्रत्येक उपदेशासाठी एक सुवर्ण मुद्रा घेतो. ते थांबतो असं म्हणून ते आतमध्ये जातात आणि आतून ते पाच सुवर्ण मुद्रांची पिशवी घेऊन बाहेर येतात. ती त्या महाराजांच्या हातात ठेवतात आणि म्हणतात, त्यातील एकही सुवर्ण मुद्रा मी वापरली नाही, ती तशीच अनामत म्हणून माझ्याकडे होती. या सर्व सुवर्ण मुद्रा तुम्ही घ्या आणि या राज्याचं असंच चांगल्या पद्धतीनं कल्याण करत राहा. हा सर्व उपदेश ऐकल्यानंतर, हे सर्व बोलणं झाल्यानंतर तो चंदन जो आता राजा असतो तिथून येतो, त्या महाराजांचा आश्रम अतिशय चांगल्या पद्धतीने तयार करून देतो आणि पुढे अतिशय नीतिमूल्यांचं पालन करत ते राज्य करत राहतो.
मित्र, अनेकदा आपल्याला मोफत सल्ला मिळत असतो. अनेकदा त्याच्यामध्ये आपल्या भविष्यामध्ये खूप फायदा देणाऱ्या गोष्टी असतात, मात्र आपण अशा गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करतो. मोफत जे मिळाले त्याचं आपल्याला कधीही महत्व वाटत नाही. आई वडील घरामध्ये आपल्याला कुठलंही मूल्य न आकारता आपलं भलं व्हावं यासाठीच प्रत्येक गोष्ट सांगत असतात, मात्र आपण त्याकडे अनेकदा दुर्लक्ष करतो. हे दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. आपण थोरा मोठ्यांच्या सल्ल्यातील निवडक सल्ले, आपल्या फायद्याचे सल्ले, आपल्या भविष्यासाठी असणारे महत्वाचे सल्ले ऐकले पाहिजेत, पाळले पाहिजेत, त्यांचं आपल्या जीवनामध्ये अंमलबजावणी केली पाहिजे. त्यातून आपलं भलंच होतं हे आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.